नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले सुंदर असे हँडमेड नथ घेऊन आले. खूप छान छान प्रीमियम क्वालिटीचे ह्या नथ असणार आहेत, टोटली हँडमेड असणार आहेत. तर चला तर मग स्टार्ट करूया. तर आपली फर्स्ट डिझाईन आहे, डिझाईन बघून घ्या. लोरियामध्ये बनवलेली ही डिझाईन आहे, मोतीमध्ये असणार आहे. यामध्ये तुम्हाला कलर्स पाहिजे असतील तर रेड, मरून, ग्रीन कलरसुद्धा मिळेल. मी जस्ट बाहेरून दाखवते. सगळ्या नथ प्रेसच्या असणार आहेत, क्वालिटी छान असणार आहे. ही बघा, घालून नाही दाखवत पूर्णपणे, मी जस्ट लावून दाखवते. लुक बघा कसा येणार आहे, घातल्यावरती खूप छान दिसतात या. ठीक आहे, या टाईपमध्ये याचा लुक येणार आहे. खूप सुंदर युनिक डिझाईन आहे ही. त्यानंतर यापेक्षा पण सुंदर अशी ही नथ आहे हँडमेड. ही डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर आहे डिझाईन ही. कोणाकोणाला ही डिझाईन आवडली बघा, खूप सुंदर आहे डिझाईन. याचा लुक या टाईपमध्ये येणार आहे, असा लुक जाणार आहे. खूप प्रीमियम क्वालिटीची ही नथ आहे. ठीक आहे, जवळून बघून घ्या, नथची डिझाईन बघून घ्या. इथे जिथे मध्ये ग्रीन कलरचं कुंदन लावले आहे तिथे तुम्हाला पिंक पाहिजे असेल, रेड पाहिजे असेल तरी सुद्धा मिळेल. बॅक साईड बघून घ्या, खूप सुंदर फिनिशिंग असलेली ही नथ आहे. ठीक आहे, बघा. त्यानंतर यापेक्षा अजून सुंदर नथ आहे ही. सगळ्या एकापेक्षा एक भारी आहेत. खूप प्रीमियम क्वालिटीची ही नथ आहे, खूप सुंदर आहे. छान असं प्रीमियम क्वालिटीचं ड्रॉप शेपमध्ये ग्रीन कलरचं कुंदन आहे. त्यानंतर पिंक कलरचे त्रिकोण टाईपमध्ये कुंदन आहे आणि छान असं फ्लॉवर टाईपमध्ये खाली कुंदन आहे. एडी स्टोनमध्ये असणार आहेत. खूप प्रीमियम, खूप म्हणजे खूप प्रीमियम क्वालिटीचं हे सगळं मटेरियल आहे. बघा असा लुक येणार आहे. साडीवर, ड्रेसवर घातल्यावर खूप युनिक दिसतात. मी फक्त तुम्हाला जस्ट बाहेरून लुक दाखवते, घालून नाही दाखवत. घालून दाखवणं हे चांगलं नाही वाटत मला. प्रत्येक नथ आपण घालणार आणि ती कस्टमरला देणार हे मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे मी जस्ट बाहेरून तुम्हाला लुक दाखवते. हे बघा, या टाईपमध्ये येणार. आणि याच नथ जर तुम्हाला तारमध्ये पाहिजे असेल तरी सुद्धा बनवून मिळेल. बघा किती सुंदर दिसतंय, घातल्यावर ह्यापेक्षा सुद्धा अजून सुंदर दिसणार. आणि ओरिजिनल जेव्हा तुमच्या हातात येणार तेव्हा तर फोटोपेक्षा, व्हिडिओपेक्षा सुद्धा खूप सुंदर येणार. एक सेकंड, हे बघा, बघा, खूप युनिक येणार आहे, खूप युनिक आहे. त्यानंतर ट्रेडिशनल नथमध्ये आहे, जे आपल्या ट्रेडिशनल नथ असतात मोत्याच्या, तसे ही पिकॉकमध्ये बनवलेले आहे. ठीक आहे, ही बघा, सॉरी, या टाईपमध्ये जाते, खूप सुंदर दिसते घातल्यावर. ठीक आहे, पुन्हा एकदा दाखवते, या टाईपमध्ये हे जाणार आहे. जस्ट बाहेरून लुक दाखवते, घातल्यावर अतिशय सुंदर दिसतात. ही बघा, खूप सुंदर अशी नथ आहे. ही बघा, या टाईपमध्ये येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर अजून एक ट्रेडिशनलमध्ये ही कस्टमाइज नथ आहे, बनवलेली आहे. ही आमची मोस्ट सेलिंग डिझाईन आहे. फक्त इथे मरून कलरचे क्रिस्टल आहे, ते आमची ग्रीन आणि ब्ल्यू कलरमध्ये तर खूप जास्त सोल्ड झालेले आहेत. ठीक आहे, या टाईपमध्ये येणार आहे. ही बघा, याचा लुक असा येतोय. तुम्हाला नथ कस्टमाइज सुद्धा बनवून मिळतील. ही बघा, असा लुक येणार आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही. त्यानंतर अजून एक छान क्रिस्टल मध्ये बनवलेली आहे. ठीक आहे, ही बघा, एडी स्टोन मध्ये अजून एक नथ आहे, ही सुद्धा सेल झालेली आहे. फक्त इथे मरून कलर सोल्ड आउट झालेली आहे, ग्रीन कलरची अवेलेबल आहे. ही बघा, याचा लुक असा येणार आहे. मल्टी कलरचे मणी यूज केलेले आहेत, ग्रीन, पिंक आणि मध्ये मध्ये व्हाईट. तुम्हाला कोणता कलर पाहिजे तो तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. ठीक आहे, या टाईपमध्ये हे येणार आहे. खूप सुंदर नथ आहे ही. त्यानंतर लोटसच्या काही डिझाईन आहेत. ही बघा, ही लोटसची नाजूक अशी नथ आहे. खूप सिंपल, दोन्ही साईडला लोटस आहेत आणि मध्ये आहे ते छान असं फ्लॉवरची डिझाईन आहे. ही बघा, या टाईपमध्ये ही नथ येणार आहे. ठीक आहे, या टाईपमध्ये ही नथ येईल. खूप सुंदर आहे डिझाईन. यामध्ये आपण कलर्स बघूया. यामध्ये हा रेड कलर आहे, त्यानंतर हा एक पिंक कलर आहे, हा सुंदर असा पिंक कलर आहे. असे दोन कलर आहेत. तुम्हाला जर दुसरे कलर्स पाहिजे असतील तरी सुद्धा कस्टमाइज बनवून मिळतील. फोटोजसाठी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर अजून एक सुंदर अशी डिझाईन आहे. ही डिझाईन बघून घ्या. लोटस आहे, मध्ये लोरियल आहेत आणि छान असे क्रिस्टल आहे ग्रीन कलरमध्ये. ही बघा, ही सुद्धा घातल्यावरती खूप छान दिसणार, युनिक.
आता आपले फेस्टिवल चालू होत आहे तर पटापट बुक करा. खूप सुंदर दिसते घातल्यावरती ही सुद्धा नथ. तुम्हाला यापैकी कोणती डिझाईन आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटतं हे सुद्धा कमेंट करून सांगा. त्यानंतर गोल्डनमध्ये ही एक नथ बनवलेली आहे. सुंदर नाजूक साईज छोटी आहे याची, मीडियम साईज आहे. बघा खूप सुंदर दिसते घातल्यावरती. गोल्डनमध्ये असणार आहे. गोल्डन आणि व्हाईट कलरचे कुंदन आहे, साईडने छान असं ग्रीन कलर आहे. ठीक आहे, सिंपल आणि सोबर अशी ही डिझाईन असणार आहे. त्यानंतर आता काही चंद्राच्या डिझाईन्स बघूया. तर फर्स्ट डिझाईन असणार आहे असं छान असं मरून कलरमध्ये हे कुंदन असणार आहेत. आतमधले मरून कलर आहे, मरून आणि थोडं थोडं वाईन सुद्धा वाटतो, जास्त मरून वाटते. तर बघा एकच सिंगल नथ, वाव. ही आता नवीन बनवलेली आहे आम्ही. ही बघा खूप सुंदर वाटते, नवीन डिझाईन आहे ही. हे फर्स्ट कलर आहे यामधलं. ठीक आहे, हे बघा खूप सुंदर दिसते. यामध्ये आपण कलर्स बघूया. हे फर्स्ट कलर असणार आहे मरून. त्यानंतरला असणार आहे सगळ्यांचा आवडीचा कलर ग्रीन. ही बघा या सेटला असं मॅच होते, बघा किती सुंदर दिसते. तर ही ग्रीन कलर आहे. त्यानंतर यामध्ये अजून एक आहे तो रेड कलर असणार आहे. रेड कलर सुद्धा खूप सुंदर दिसते. ही बघा रेड कलर बघा, हे बघा अशा प्रकारे हे डिझाईन असणार आहे. त्यानंतर आता ज्या आहेत या एकदम ज्यांना एकदम छोटी साईज पाहिजे असते, मीडियम साईज पाहिजे असते त्यांच्यासाठी हे ऑप्शन आहे. छान असं गोल्डन कलरचं चंद्र आहे, त्यामध्ये रेड कलरचं कुंदन आहे. बघा अशी ही दिसणार आहे घातल्यावरती, मीडियम साईजमध्ये असणार आहे. त्यानंतर ग्रीन कलरमध्ये सुद्धा असणार आहे. हे बघा ग्रीन कलरमध्ये सुद्धा असणार आहे. सगळ्यांचे फोटो मी स्क्रीनवरती देते. ही ग्रीन कलरमध्ये असणार आहे. त्यानंतर प्लेन चंद्र आणि ग्रीन कलरचं कुंदन इथे अटॅच केलेलं आहे. ठीक आहे, आतमधल्या साईडने ही अशी येणार आहे. ज्यांना छोटी साईज पाहिजे ना त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर त्यामध्ये अजून एक कलर आहे तो म्हणजे मरून कलर, डाळिंबी कलर ज्याला आपण बोलतो. बघा खूप सुंदर आहे, छोटी साईज आहे ही. ही बघा या टाईपमध्ये येणार आहे. त्यानंतर प्लेन चंद्रामध्ये येणार, प्लेन नाही, डिझायनर चंद्रामध्ये येणार आहे. डिझाईन आहे चंद्रावरती. ठीक आहे, बघा अशी एक डिझाईन येणार आहे ही. ही सुद्धा घातल्यावर खूप छान दिसते. सगळ्या डिझाईन्स घातल्यावर खूपच छान दिसतात. त्यानंतर हे एक चंद्र आहे, ही एक डिझाईन बघून घ्या. ही सुद्धा खूप छान सोबर डिझाईन आहे, ही बघा. त्यानंतर सेम डिझाईन मोती आणि गोल्डनमध्ये आपण बनवलेली आहे. सेम चंद्राची डिझाईन ही मोतीमध्ये बनवलेली आहे आणि ही आहे ती गोल्डनमध्ये बनवलेली आहे. गोल्डन असणार ती मायक्रो पॉलिशमध्ये असणार आहे. ही बघा, खूप सुंदर डिझाईन आहे ही सुद्धा. त्यानंतर आता काही छोट्या मुलींसाठी पाहिजे असेल त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे मिनी चंद्र आहे. छोट्यांसाठी बेस्ट ऑप्शन आहे, अदरवाईज तुम्हाला फक्त मोठ्यांसाठी हे बेस्ट ऑप्शन नाही आहे, छोट्यांनाच छान वाटणार. या मुलींसाठी बेस्ट ऑप्शन असणार आहे, सिम्पल सोबर. ही बघा, ही एक कलर आहे. त्यानंतर मध्ये पूर्ण ग्रीन कलर असणार आहे. त्यानंतर हा दोनच कलर आहेत, एक पूर्ण ग्रीन कलर, दुसरा ग्रीन अँड व्हाईट कलर असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर शेवटची डिझाईन आहे, अतिशय सुंदर, सगळ्यांपेक्षा युनिक डिझाईन असणार आहे. प्राइस पण युनिक असणार आहे त्याची. ठीक आहे, प्राइस सुद्धा जास्त नाही असणार आहे, डिझाईन युनिक असणार आहे. ही बघा, खूप सुंदर अशी ही पिकॉकची डिझाईन रेडी केलेली आहे. नवीन डिझाईन आहे ही, घातल्यावर अतिशय सुंदर दिसते. ही बघा अशी दिसणार आहे ही, घातल्यावर असा लुक येणार आहे. खूप प्रीमियम क्वालिटीचं हे मटेरियल असणार आहे, त्याच्यामुळे घातल्यावर सुद्धा खूप सुंदर दिसते. ही बघा, जस्ट तुम्हाला दाखवते फक्त, घातल्यावर याच्यापेक्षा सुद्धा सुंदर दिसणार आहेत. अशा एकापेक्षा एक सुंदर सुंदर डिझाईन मी आता दाखवलेल्या आहेत नथीच्या. तुम्हाला कोणती पाहिजे ती लवकरात लवकर बुक करा. सगळ्या सिंगल सिंगल रेडी आहेत. एकदा स्टॉक आउट झाल्या तर बनवायला वेळ लागतो, त्याच्यामुळे पटापट बुक करा. आपली ऑर्डर बुक करण्यासाठी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर असणार आहे 8655810030. आणि मला खरं खरं सांगा, माझ्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या, अजून तुम्हाला नवीन डिझाईन्स बघायला आवडतील का त्यासुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.